नमस्कार. आज मी सर्व आपल्या पत्रकार बांधवांना महाराष्ट्र सरकारच्या वतीने जे काही विकास कामे आपल्या तालुक्यासाठी मंजूर झालेली आहेत आणि प्रत्यक्षात त्याचे पैसे सुद्धा आलेले आहेत, अशा सर्व विकास कामांची माहिती देण्यासाठी आपल्याला इथं बोलवलं आहे. आपल्याला कल्पना आहे की मी आमदार झाल्यापासून महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं, जवळपास दीड दोन वर्षाचा कार्यकाळ हा कोविडमध्ये गेला. त्यानंतर शिंदे साहेबांचं आणि फडणवीस साहेबांचं सरकार आलं आणि वर्षभराने त्यामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब पण सहभागी झाले. हे सर्व राजकीय घडामोडी, कोरोनाचा काळ, या सगळ्या गोष्टीसाठी जुन्नर तालुक्याचा आमदार म्हणून मला निश्चितच अत्यंत आव्हानात्मक परिस्थिती आणि त्यातून सामोरं जावं लागलं. मध्ये निसर्ग चक्रीवादळासारखं मोठं चक्रीवादळ आलं होतं, त्यासाठी मला म्हणजे आपल्या जुन्नर तालुक्यालाच म्हणा, महाराष्ट्राला म्हणा, आपल्या सर्वांनाच, तरीसुद्धा जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी कुठल्याच बाबतीत आपण कमी नाही पडलं पाहिजे ह्या होते या हेतूने मी व माझे सर्व सहकारी काम करत राहिलेलो आहे. मी जेव्हा जेव्हा ज्या ज्या अधिवेशनाच्या वेळेस आणि सरकारच्या माध्यमातून विकासाचा निधी आपल्याला आला त्याची माहिती मी तुम्हाला दिलेली होती. पण अजितदादा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर मागच्या अधिवेशनाच्या नंतर मी आपल्या का तालुक्यासाठी काय कामं आली त्याची काय पत्रकार परिषद मी घेतलेली नव्हती आणि यंदाच्या अधिवेशनामध्ये जे काय आपल्याला विकास कामं आली त्याची म्हटलं त्या अधिवेशनाची आणि याची आपली संयुक्तिक पत्रकार परिषद अजितदादा पवार साहेब हे राज्याचे उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आपल्या तालुक्याच्या दृष्टिकोनातून काय काय झालं याची माहिती देण्यासाठी आपल्या सर्वांना इथं बोलवलं आहे. पन्नास चोपन्न झिरो तीन झिरो चार राज्य मार्ग व जिल्हा मार्ग विकास कामांची सरकार बदलल्यानंतर जी स्थगिती होती ते स्थगिती जवळपास बावीस कोटी आणि पंच्याण्णव लक्षाची ती उठली गेली आणि त्या कामाचे टेंडर आता झालेले आहे. जलसंधारणच्या कामाची जवळपास सहा कोटीची स्थगिती होती, ती उठली आणि त्या कामाला सुरुवात झाली. लेखा शीर्षक पंचवीस पंधरा पावसाळी अधिवेशनानंतर जवळपास पाच कोटी आणि पन्नास लक्ष रुपये आपले मिळाले. पावसाळी अधिवेशनात दोन हजार तेवीस पुरवणी मागणीचे अर्थसंकल्प एकशे पंचवीस कोटी दहा लक्षाचे विकास कामं निधी मंजूर झाले. पर्यटनाच्या माध्यमातून एक कोटी आले, ज्यामध्ये गोळेगावचा रस्ता आणि चिंचोलीचा खराडे वस्तीचा एक रस्ता आपण पन्नास पन्नास लाखाचा करतोय.
हिवाळी अधिवेशन जे नागपूरला झालं त्यामध्ये जवळपास चारशे चौतीस कोटी सत्तर लक्ष एवढा निधी आपल्या जुन्नर तालुक्याला प्राप्त झालेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे ॲडिशन जलसंधारणला दहा कोटी, आदिवासी विकास विभागाअंतर्गत पश्चिम पट्ट्यातील विकास कामांच्या साठी पाच कोटी पन्नास लक्ष आणि जे हिवाळी अधिवेशनामध्ये मी सांगितले चारशे चौतीस त्याच्यामध्ये पण आदिवासी विभागाचे हेड एक वेगळं आहे, त्यातून जवळपास तीस ते पस्तीस कोटी खर्च मिळालेले आहे. त्याचबरोबर आपत्ती व्यवस्थापनामधून भिवाडे खुर्द इथे पन्नास लक्ष रुपये मिळालेले आहेत. आणि आता एक नवीन जवळपास सात ते आठ कोटीचा प्रस्ताव आपण तो मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे की ज्यामध्ये आपल्या तालुक्यातले मांगणेवाडी असेल, भिवाड्याचा अजून काही भाग आहे, आपला तळेरांच्या तळमाचीचा जो भाग आहे तिथं आपल्याला ते मिळणार आहे. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून अंदाजे आता त्याचे प्रमाण काही दिवसात बाहेर पडले, काही प्रमाण बाहेर पडले आहेत. आत्ताच्या या डी पी सीमधून जवळपास दीडशे कोटी रुपयाचा निधी आपल्या जुन्नर तालुक्याला प्राप्त झाला. अशी एकूण संख्या दादा उपमुख्यमंत्री झाल्यापासून आठशे दहा कोटीपर्यंतचा निधी या जुन्नर तालुक्याला मिळालेला आहे. या व्यतिरिक्त बिबट सफारीसाठी जो एक्क्याऐंशी कोटी रुपयाचा डी पी आर तयार केला होता त्या डी पी आरसाठी पण दीड कोटी रुपयाचा तयार करण्यासाठीचा निधी माननीय अजितदादा पवार साहेबांनी दिलेला होता. या एक्क्याऐंशी कोटीपैकी चोवीस कोटी रुपयाचे निधी आपल्याला आता या पुरवणी मागण्याच्या बजेटमध्ये आलेले आहेत. त्याचबरोबर हॅमचे आम्ही आता रस्ते प्रस्तावित केलेले आहेत. त्या हॅमच्या रस्त्यासाठी जवळपास अडीचशे ते पावणे तीनशे कोटी रुपयाचा निधी येणार आहे. तो अजून आलेला नाही पण येणार आहे, ते प्रस्तावित केलं आहे. पंचवीस पंधराशे येत्या आठ दिवसामध्ये वीस कोटी रुपयाची ऑर्डर होणार आहे. आणि पुढची डी पी सी त्याचा पण आराखडा तयार केलेला आहे पुढच्या वर्षीचा चोवीस पंचवीसचा, त्यात पन्नास कोटीचा निधी आपल्याला प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर एक कोटी रुपयाचा आदिवासी विभागाला वरदान ठरेल अशी एक अभ्यासिका आपण जुन्नरमध्ये जी उभी करतोय त्या अभ्यासिकाकरता वीस लाख रुपयाचा फर्निचरचा निधी येतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या शेजारी अनेक शिवभक्तांची मागणी होती की तिथे लिफ्ट उभी करण्यात यावी, त्यासाठी तब्बल पंचवीस ते सव्वीस लाख रुपयाचा निधी आत्ताच्या डी पी सीमधून आपल्याला तो प्राप्त होतोय. पिंपळगावला जे राम मंदिर निर्माण करण्याचं काम चालू आहे त्या राम मंदिराच्या परिसरातल्या बहुउद्देशीय इमारतीच्या बांधकामाकरता एक कोटी रुपयाची प्रशासकीय मान्यता सरकारने दिली. त्याचे तीस लाख रुपयाचे निधी आत्ता लगेच वितरित केलेले आहेत आणि या तीस लाखाचं काम चालल्यानंतर पुढच्या टप्प्यातले पैसे ते येणार आहेत.
त्याचबरोबर हे टी पी सीमधलंच काम आहे. ओतूरच्या पोलीस स्टेशनसाठी पाच कोटी रुपये आलेले आहेत. जुन्नरच्या पोलीस स्टेशनसाठी आम्ही प्रयत्नशील आहेत, पाच कोटी रुपये तसं रेडी आम्ही केलेलं आहे. ओतूरच्या ग्रामीण रुग्णालयासाठी दीड कोटी रुपयाचं फर्निचर आणि सिव्हिल सर्जन मार्फत तिकडे जे ॲपरेटस लागतात त्यासाठी पैसे आपण आणतोय. जुन्नर नवीन स्टँड, जुन्नर जुना स्टँड, ओतूर स्टँड, आळेफाटा स्टँड या चार स्टँडला नाविन्यपूर्ण योजनेमधून प्रत्येकाचं आवर सुशोभीकरण करणे म्हणजे डांबरीकरण करणे, तर टॉयलेट ब्लॉक्स उभे करणे याच्यासाठी पण आपण निवी पैसे आत्ताच्या डी पी सीमधून आणतोय. म्हणजे मी हायलाईट सांगतोय, असे भरपूर काम आहेत. चिलेवाडीची धरण पाईपलाईनची तिसरी सुप्रमा मंजूर झाली, त्यापैकी मागील सुप्रमामधले जे काही पैसे राहिले होते त्यातले सव्वीस कोटी किमतीची प्रापक सूची मंजूर करून ठेकेदाराला ते काम दिल्यामुळं ते उर्वरित काम आता चालू झालेलं आहे. इथून पुढच्या कामासाठी निविदा प्रक्रियेत आता काम आहे आणि तब्बल शंभर कोटीचा निधी आपल्याला माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दादांनी तो मंजूर केलेला आहे. आणे पठारावर पाणी नेण्यासाठी डी पी आर तयार करून व त्यासाठी निधी देण्यासाठी आपण फेर जल नियोजनमध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. आत्ता ढोबळमानाने one point eight two T M C पाणी आणे पठारावर लागणार अशी त्या प्रोजेक्टमध्ये आहे, पण फेर जल नियोजनमध्ये सव्वा टी एम सी पाणी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे तिथं जे पाणी साधारण लागणार आहे ते कमी कसं करता येईल किंवा खडकाळ भाग असेल तर तो क्षेत्र कमी किंवा तिथे जे काही बंधारे झाले असतील आत्तापर्यंतचे त्याच्यातून ओलिताखाली येणारे क्षेत्र कमी करणे, असं करून सव्वा टी एम सीपर्यंत नेऊन कुकडीचं पाणी फेर जल फेर जल नियोजनमध्ये आपल्याला आणे पठारावर न्यायचं आहे. त्यासाठी आम्ही काम केलेलं आहे. वडद उपसा सिंचन प्रकल्पासाठी निधी उपलब्ध झालेलाच आहे पस्तीस कोटी आणि पन्नास लाख, पण काही तांत्रिक बाधित ते अडचणीत सापडल्यामुळं ते जरी राहिलं असलं तर येत्या काही दिवसामध्ये त्याची प्रमा काढणे आणि त्याचं टेंडर करून भूमिपूजन करणे याच्याकरता आम्ही ते काम केले. येत्या काही दिवसात ते दिसेल. त्यामध्ये स्थगिती जी उठलेली कामं आहेत त्याची यादी याच्यामध्ये आहे. त्याचबरोबर जलसंधारणची स्थगिती जी उठली त्याचे कामांची यादी आहे. यामध्ये नवीन आता पावसाळी अधिवेशनामध्ये जे जनरलचे बजेट जवळपास चाळीस कोटीचे, आदिवासी बजेट पस्तीस कोटीचे, नवीन प्रशासकीय इमारत जवळपास तो सदोतीस ते चाळीस कोटीचा निधी आहे. आणि अनेक ठिकाणचे तलाठी कार्यालय, मंडल कार्यालय यासाठी पण मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध झालेला आहे. नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये प्रशासनाच्या कार्यालयाबरोबर समाजसेवी संघटना जे आपल्या तालुक्यामध्ये काम करतात त्यांच्यासाठी काही खोल्या उपलब्ध करून देण्याचं काम आम्ही त्या नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये केले. त्यामधला एक कक्ष हा स्वतंत्र पत्रकारांसाठी असणार आहे की जेणेकरून आपल्या पत्रकार बांधवांना प्रशासनाशी जवळीक व्हावी, विकास कामाच्या बाबतीत भविष्यातल्या कामांसाठी त्यांची लवकरात माहिती व्हावी आणि सर्व पारदर्शी कारभार चालावा याच्याकरता आपण ते करतोय. प्रस्तावित कामे मी सांगितल्याप्रमाणे हॅमचा आहे, बिबट सफारीचे त्र्याऐंशी कोटीपैकी चोवीस कोटी रुपये ऑलरेडी आपले आले आहेत. पंचवीस पंधराचे एक आठ दहा दिवसात वीस कोटीची ऑर्डर होणार आहे. प्रस्तावित चोवीस पंचवीसच्या डी पीसाठी पन्नास कोटीचे कामं आपण मंजूर केलेले आहेत. जे नाबार्डमधून जे कामं मंजूर झालेत ब्रिजचे, त्यात महत्त्वाचा म्हणजे भैरवनाथ उदापूरचा नदीवरचा ब्रिज, तो आपल्या पुष्पावती नदीवरचा, त्याबरोबर जुन्नर वडज पारुंडे प्रजिमा पाच ते मीना नदीवरती जो पूल आहे, आता ऑलरेडी जो पूल आहे तो उंच करून त्याला जवळपास साडेपाच कोटी रुपयाचा निधी आहे. मग आमच्या आर्वी आणि गुंजावडीला जोडणारा पण ब्रिज आहे, त्याला पाच कोटी रुपये निधी आहे. आणि असे बरेच कामं अजून लिस्टमध्ये तिथं खोलात मी जात नाही, ही यादी तुमच्याकडे मी निश्चित प्रकारे सुपूर्द करेल. आदिवासी विभागाअंतर्गत मंजूर असलेले कामं ही बत्तीस कोटी रुपयाचे आहेत, त्याची ही यादी, बरेच गावगावचे रस्ते आणि हे सगळ्या गोष्टी आपण ते केलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ई डी बी अंतर्गत तीनशे आठ कोटी रुपयाचा जो रस्ता मंजूर आहे तो जुन्नर, हापूसबाग, शिरोली बुद्रुक, कारखाना फाटा, येडगाव येडगाव जांबूत फाटा, भोरवाडी, शिरोली सुलतानपूर, निमगाव सावा, पारगाव आणि पुढे याला पिंपरखेडला असं बेचाळीस किलोमीटर लांबीचा रस्ता तीनशे आठ कोटी रुपयाचा होतोय. त्यामध्ये कारखान्याच्या पुढचा जो पॅच आहे तिथं वर्दळ खूप जास्त असते, तिथे फोर लेन कॉन्क्रिटीकरण आपण तिथं करतोय की जेणेकरून साखर कारखानदाराकडे येणारी वाहतूक, तिथं होणारं ट्रॅफिक जाम हे भविष्य कालावधीमध्ये सुरळीत राहील यासाठी आम्ही काम केलेलं आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचे जे आम्ही आता नवीन एम डी आर जे केले त्यात पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील पिंपळगाव जोगा, सांगनुरे, कोल्हेवाडी, खिरेश्वर रस्ता, म्हणजे पिंपळगाव जोग्यापासून खिरेश्वरपर्यंत एका दमात तो रस्ता चौदा किलोमीटरचा पंधरा कोटी रुपयाचा आपण करतोय.
त्याचबरोबर हिवरे खुर्द ते पांगरी माता उत्तूर रस्ता पाच कोटी रुपये आणि राष्ट्रीय महामार्ग एकशे अकरा ते गोदरे आलमे बल्लाळवाडी तर्फे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक दोनशे बावीस हा जोडणारा रस्ता आहे, तो प्रजिमा तीन दोनशे छत्तीस पंधरा किलोमीटरचा, तो पण पंधरा कोटी रुपयाचा निधी त्याला मंजूर झाला आहे. येत्या काही दिवसात टेंडर होऊन त्याच्या कामाला सुरुवात होणार आहे. असे भरीव निधी जुन्नर तालुक्याच्या विकासासाठी एखाद्या बजेटच्या सेशनमध्ये किंवा पुरवणी मागण्याच्या बजेटमध्ये आजपर्यंत कधी येताना आपल्याला पाहायला मिळालं नाही. हे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी आला, याची माहिती मला आपल्यामार्फत जुन्नर तालुक्यातल्या सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवायची होती. मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब व पालकमंत्री पुणे जिल्हा अजितदादा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, विविध डिपार्टमेंटचे जे मंत्री असतील, त्यामध्ये विशेषतः पर्यटन मंत्री असेल किंवा सार्वजनिक बांधकाम मंत्री असेल, आदिवासी विकास मंत्री असेल, या सर्वांनी जी आम्हाला मदत केली त्याबद्दल त्यांचं जुन्नर तालुक्याचं लोकप्रतिनिधी या नात्याने मी मनपूर्वक आभार मानतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.